आज मी शाबूची केक बनवलाय.
तर या ठिकाणी आपण दोन पिस्ता, चार बदाम,
बदाम, बनवते, काजू.
चार मनुके, चार काजू, एक इलायची, असं थोडीशी साखर, थोडीशी साबुदाणा व थोडंसं दूध घ्यायचं आहे. तर हे त्यासाठी लागणारे साहित्य आहे.
शेताला सुरू कर.
सर्वात प्रथम आपण टाकणार आहोत काजू बदामची पेस्ट. मी ती लहान, लहान आहे त्यामुळे मी त्याची पेस्ट करून घेतली आहे. तुम्ही त्याचे तुकडे करून पण टाकू शकता. तर तुम्ही बघू शकता Dadu खीर बनवत आहे. त्यानंतर त्यामध्ये थोडंसं दूध ॲड करायचं. दूध चांगलं असं हलवून घ्यायचं. हलवून झालं की
सोड माझं.
थोडीशी जरा उकळी आली की मग त्याच्यामध्ये आपण साबुदाणा टाकणार आहोत. तुम्ही बघू शकता Dadu कसा खीर बनवत आहे.
पुत्ता पुत्ता बदाम कोणा हाताने
तुम्ही बघू शकता दुधाला चांगली उकळी आलेली आहे. आता त्यामध्ये आपण शाबू टाकणार आहे.
हाताने
मग त्याला चांगला असा हलवून घ्यायचा आहे.
हाय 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 का
मग थोड्या वेळासाठी असं थोडं त्याला शिजून द्यायचं आहे.
शिजवून द्यायचं.
शिजलं की छान लागते.
पान लागते. दिला दिला.
चला तर मग बघूया आपली खीर झालेली आहे. अशा प्रकारे Daduni छान खीर बनवली आहे. तुम्हाला कशी वाटली रेसिपी नक्की सांगा.
खूप चांगला आहे. माझी रेसिपी खूप कशी वाटली?